रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता प्रीमियर मैदान, कल्याण शिळफाटा मार्ग, कोळे, कल्याण इथे शासन आपल्या दारी हा उपक्रम.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार शासन आपल्या दारी हा उपक्रम.
कागदपत्रे पूर्तीसाठी, गरजूंच्या लाभासाठी, विविध योजना देण्यासाठी जनकल्याणकारी.
सर्व योजना घेऊन आले शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी.